प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बालके व तान्ही मुले यांच्या मुखांतून तू स्तुती पूर्ण करवली आहे. मत्तय 21 अध्याय 16 वचन. तुम्हाला जर मुले असतील तर त्यांच्या वयाप्रमाणे उत्तरे द्यायची तर तुम्ही त्यांच्याकडून तयारी करून घेऊ शकता. कधीकधी सभेत काही गंभीर विषयांवर, जसे की वैवाहिक समस्यांवर किंवा नैतिक विषयांवर चर्चा केली जाते. पण लेखात असे एक दोन परिच्छेद तर नक्कीच असतील ज्यांवर तुमची मुले उत्तरे देऊ शकतील. यासोबतच मुलांना हे समजावून सांगा की प्रत्येक वेळा त्यांनी हात वर केला म्हणजे त्यांना उत्तर विचारले जाईल असे नाही. काही वेळा कदाचित त्यांना विचारले जाणार नाही. त्यामुळे जेव्हा त्यांच्याऐवजी इतरांना उत्तर विचारले जाते तेव्हा मुलांना वाईट वाटणार नाही. 1 तीमथ्य 6 अध्याय 18 वचन. परमेश्वराची स्तुती होईल आणि आपल्या भाऊबहिणींना प्रोत्साहन मिळेल अशी उत्तरे आपण सगळेच तयार करू शकतो. नीतिसूत्रे 25 अध्याय 11 वचन. उत्तर देताना एखाद्या वेळी आपण स्वतःचा अनुभव थोडक्यात सांगू शकतो, पण स्वतःबद्दल खूप जास्त बोलायचे आपण टाळले पाहिजे. 2 करिंथ 10 अध्याय 18 वचन. त्याऐवजी आपण परमेश्वर, त्याचे वचन आणि त्याचे लोक या गोष्टींवर भर दिला पाहिजे. प्रकटीकरण 4 अध्याय 11 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.